बघा, 10 मुलांना 20 किलो साखर 30 दिवस पुरते, तर एका मुलाला 1 किलो साखर किती दिवस पुरेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र MD छेदस्थानी W पहिल्या राशीतील, इथं बराबर चिन्ह MD W ही मांडणी दुसऱ्या राशीतील. कधी कधी M1 D1 W1, M2 D2 W2 अशी मांडणी आपणास पाहावयास मिळते. आता याच्यामधलं छेदस्थानी असलेलं W म्हणजे वर्क आहे, M म्हणजे मॅन, D म्हणजे डे. लक्ष द्या, 10 मुलांना मांडणी करायची कशी? 30 दिवस पुरते काय, तर ही 20 किलो साखर. हे 20 किलो इथं टास्क आहे, वर्क आहे. इथं बराबर प्रश्न विचारला, एका मुलाला 1 किलो साखर किती दिवस पुरेल, अशा पद्धतीची मांडणी लेकरांनो त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार एकचा या पदासोबत 20चा या पदासोबत 1 गुणिला 10 गुणिला 30 छेदस्थानी 20 गुणिला 1 गुणिला प्रश्न 10 दोन्ही 20 सर आणि 2 गुणिला 15 बराबर 30, अर्थात 15 1 15 दिवस हे उत्तर दिवसामध्ये. प्रश्न विचारला की एका मुलाला 1 किलो साखर किती दिवस पुरेल? 15 दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.